तुमच्या घरात विजेचा धक्का का लागतो? फ्रीजला करंट येतोय, RCCB वारंवार का बंद होतोय? तर याचं मुख्य कारण म्हणजे योग्य Earthing नाहीये. आज आपण बघणार आहोत Earthing म्हणजे काय, Earthing कशी करतात, Earthing तपासण्याची पद्धत आणि शेवटी Earthing एकूण खर्च किती येतो. Earthing म्हणजे काय? Earthing म्हणजे विजेचा अतिरिक्त प्रवाह जमिनीत सुरक्षितपणे उतरवणे. म्हणजे एखाद्या उपकरणातून करंट बाहेर आला, लीक झाला असेल तर तो आपल्या शरीरातून न जाता तार मार्फत सरळ जमिनीत उतरवतो. Earthing कशासाठी लागते? विजेचा धक्का टाळण्यासाठी, उपकरणांचे संरक्षण करण्यासाठी, RCCB नीट काम करण्यासाठी आणि घर सुरक्षित ठेवण्यासाठी. Earthing कशी करतात step-by-step बघू. Earthing लागणारे साहित्य. ISI कोडनुसार कॉपर प्लेट 2 बाय 2 फीटची लागते, पण लोकल मार्केटमध्ये 6 बाय 6 इंचाची किंवा 1 बाय 1 फीटची प्लेट मिळते. तुमच्याकडे कोणती उपलब्ध आहे ते बघून प्लेट निवडा. GI तार 6 mm किंवा कॉपर तार 4 mm, कोळसा 10 ते 15 किलो. Earthing कोळसा कसा असावा? तर साधा लाकडाचा कोळसा, मध्यम तुकडे असलेला, मीठ 10 ते 15 किलो, पाईप प्लास्टिक किंवा लोखंडी होल असलेला. पहिल्यांदा खड्डा खणणे. 6 फूट खोल, 2 बाय 2 फूट लांबी रुंदी असलेला खड्डा मऊ ओलसर मातीच्या ठिकाणी करावा. प्लेट बसवणे. आधी प्लेटला होल करून नटबोल्ट वापरून कॉपर तार अशा प्रकारे जोडून घेऊ. त्यानंतर पाईपला अशा प्रकारे होल मारून घेऊ, जेणेकरून पाणी सर्व भागांना पोहोचेल. त्यानंतर प्लेट उभी लावून घेऊ. पाईप प्लेट जवळ उभा लावून घेतला. तिसरा थर लावणे, कोळसा आणि मीठ. त्यात आता कोळसा आणि मीठ टाकून घेऊ. तर ते कसे टाकायचे तर बघा. थर अशा प्रकारे लावा. पहिला थर मीठ 1 ते 2 इंच, दुसरा थर कोळसा 2 ते 3 इंच, परत मीठ, मग कोळसा, असे 4-5 थर लावत जा. प्लेट पूर्ण झाकली गेली पाहिजे अशा प्रकारे. हे थर जितके व्यवस्थित लावाल तितके Earthing ऍक्टिव्ह राहते. थोडी ओलसर माती टाका, खड्डा मातीने भरून टाका. हे सर्व झाल्यावर मी विटा चौकोनी लावल्या, म्हणजे पाणी टाकायला सोपं जावं आणि Earthing टिकाऊ धरावं. पाईप सोडलेला आहे महिन्यातून एकदा पाणी टाकण्यासाठी. अशा प्रकारे Earthing तयार झाले. Earthing तपासण्याची पद्धत. पद्धत पहिली मल्टीमीटरने. मल्टीमीटरला व्होल्टेजवरती सेट करा. एक बोर्ड घ्या ज्यात घरातील फेज व न्यूट्रल आलेले असेल. आता एक टोक Earthingला, दुसरं टोक न्यूट्रलला लावा. जर रीडिंग 5 व्होल्टपेक्षा कमी असेल तर Earthing चांगली. आता येथे 5 व्होल्टपेक्षा कमी येते म्हणजे Earthing ओके आहे. पद्धत दुसरी टेस्ट लॅम्पने. टेस्ट लॅम्पचा एक वायर Earthingला लावा, दुसरा फेजला लावा. आता इथे बल्ब नीट प्रकाशित होतो म्हणजे Earthing ओके आहे. अजून एक पद्धत आहे मेगरने. जर या व्हिडिओला 50 लाईक आणि 500 व्ह्यू मिळाले तर मी तुम्हाला मेगरने कसं टेस्ट करायचं ते सुद्धा दाखवणार. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. वायर कशी जोडायची? ही अर्थ तार डीबी बॉक्स मधील अर्थ टर्मिनलला जोडायची आणि तेथून ती वायर घरातील सर्व सॉकेटमधील या वरील टोकाला जोडायची. योग्य कनेक्शन केल्यावर RCCB नीट काम करतं आणि धक्के बसत नाही. आणि आता पाहू शकता, फ्रीजला करंट दाखवत नाही व शॉक सुद्धा लागत नाही. Earthing करण्यास एकूण खर्च किती येतो? मी जे साहित्य वापरलं, 1 फीट कॉपर प्लेट 980 रुपये, कॉपर तार 8 मीटर 125 रुपये, लाकडी कोळसा 15 किलो 250 रुपये, मीठ 15 किलो 150 रुपये, 7 फीट पाईप 80 रुपये. एकूण खर्च 1585च्या आसपास. जर तुम्ही स्वतः केलं तर 1500 ते 1600 रुपये, इलेक्ट्रिशियनला लावलं तर 1800 ते 2000 रुपये. पण लक्षात ठेवा, ही छोटी गुंतवणूक तुमचं घर शॉकपासून वाचवते. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक द्या आणि अशा सोप्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.